महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बस प्रवासासह स्थानकांवर चोरी, महिला आणि मुलींची छेडछाड करणाऱ्यांवर पुणे पोलिसांची आता करडी नजर राहणार आहे. त्यासाठी पुणे पोलिसांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पोलीस पथकाचा फौजफाटा नेमण्यात आलाय. यापुढे बस प्रवासात छेडछाड, अश्लील हावभाव करणाऱ्या आणि घाणेरडे मजकूर लिहिणाऱ्या भामट्यांसह चोरट्यांना दणका बसणार आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळामार्फत पुणे, पिंपरी चिंचवड आणि PMRDA कार्यक्षेत्रातील प्रवाशांकरिता सार्वजनिक बससेवा पुरवली जाते. PMPकडून 381 मार्गावर दररोज 20,000 फेऱ्यांद्वारे प्रवासी सेवा दिली जाते. त्यामधून 10 लाखांपेक्षा जास्त नागरिक प्रवास करतात. दररोजच्या बस संचलनादरम्यान प्रवाशांच्या सुरक्षतेसंदर्भात काही गंभीर समस्यांच्या तक्रारी समोर येत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अज्ञात व्यक्तींकडून प्रवासादरम्यान प्रवाशांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी, छेडछाड, काही असामाजिक संघटनांकडून BRT बसस्थानकांमध्ये अश्लील मजकुरांचं लिखाण करणं अशा घटना घडत आहेत. या अनुचित घटनांमुळे विशेषतः महिला प्रवासी, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यात असुरक्षिततेची भावना निर्माण होत असून त्या संदर्भात प्रवाशांकडून तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. अशा घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी मुख्य बसस्थानकांवर तसंच गर्दीच्या प्रमुख मार्गांवर सकाळी आणि रात्रीच्या वेळेत पोलीस यंत्रणेमार्फत नियमित गस्त घालणं अत्यावश्यक असल्याबाबत PMP अध्यक्षांनी पोलीस आयुक्तांना गस्त घालण्याबाबत निवेदन दिले होते. त्यानुसार पुणे पोलिसांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 26 जणांची नेमणूक करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.